अ, नमस्कार, RASHTRA SANCHAR चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. खरं तर अ, मुलींसाठी सगळंच शिक्षण मोफत असायला पाहिजे, पण काही दिवसांपूर्वी अ, राज्य अ, शिक्षण मंत्री अ, चंद्रकांत पाटील यांनी अशी एक घोषणा केली होती की मुलींना आम्ही मोफत उच्च शिक्षण देणार आहोत आणि या अ, संदर्भातच भूमाता संघटना आता अ, समोर आली आहे आणि त्यांनी सांगितले की कुठल्याही कॉलेजला अजून जी आर निघालेला नाही, या संदर्भात कुठलाही सरकारी निर्णय समोर आलेला नाही आहे. तर काही विद्यार्थिनी माझ्यासोबत आहे, त्यांचं यावर काय म्हणणं आहे ते जाणून घेऊयात. अ, काय वाटतं तुम्हाला, सरकारने या संदर्भात काही योजना काढलेली नाही, काय सांगाल?
ॲक्च्युली फी माफ केली पाहिजे, कारण कसं आहे, आता मी बी बी ए केलं आहे, सो मी कशी तरी फीज मॅनेज करून घेतली.
हं.
पार्ट टाइम जॉब होता माझा, प्लस मी कॉलेज केलं आणि मी फीज मॅनेज केली.
हं.
बट आता एम बी एची फीज इतकी जास्त आहे की <laughs> ती मॅनेज करूच शकत नाही. दीड लाख रुपये कोण भरणार आहे?
बरोबर.
सो तीच एक रिक्वेस्ट आहे की त्यांनी फीज माफ करून दिली तर ॲटलिस्ट ते एज्युकेशन तरी कंप्लीट करू शकतो. नाही तर कसं होतं मग, एक बेसिक एज्युकेशन जसं की ग्रॅज्युएशन कंप्लीट केल्यानंतर मग डायव्हर्ट करायला लागतं, काहीतरी दुसरं करायला लागतं, कारण फॅमिलीला पण सपोर्ट करायचा असतो आणि एका मुलीला तरी वुमन एम्पॉवरमेंट खूप गरजेची आहे.
बरोबर, दुसरं करावं लागतं. खरंय. सो चंद्रकांत दादांनी जी गोष्ट केली होती त्यावर विश्वास ठेवला होता तुम्ही की मोफत होईल सगळं?
ऑफकोर्स.
ठेवला होता.
ॲक्च्युली म्हणतात तसे म्हणल्यावर इतक्या लोकांसमोर म्हणणं म्हणजे माणूस असं तर बोलत नाही. मग
सो तुम्हा सगळ्या मुलींना, विद्यार्थ्यांना असं वाटलं होतं की मुलींचं शिक्षण ह्या वर्षीपासून मोफत होईल आणि त्यासाठी तुम्ही पुढे काहीतरी अ, प्रवेश घेणार होता आणि आता कॉलेजला गेल्यावर कळलं की नाही असं काही.
हो, ऑफकोर्स करू शकतो. असं काहीच नाहीये.
अच्छा. सो या संदर्भात काय सांगशील तू? अ, म्हणजे पालक असतील, पालक आत्ता चिंतेत असेल की फीस कशी भरला भरायची मुलांची किंवा त्यांना शिक्षण द्यायचं की नाही, की तेव्हा लग्न लावून द्यायचं, अशा बऱ्याच गोष्टी मुलींच्या बाबतीत करतात. तुला काय वाटतं, पालकांचा कसं सपोर्ट आहे?
पालकांचा सपोर्ट कसं असतं, फॅमिलीमध्ये एकच मुलगा नसतो, मग पॅरेंट्सचा पर्स्पेक्टिव्ह तर तेच असतं की मुलीपेक्षा मुलाला शिकवावं, तसं तर असतं.
हां. हो.
कारण सगळ्यांना तेवढं हायर एज्युकेशन देणं प्रत्येक कॉमन मॅनचं नाही होऊ शकत, ते फॅमिलीला पण ब्लेम नाही करू शकत.
नाही होऊ शकत.
सो जर आपल्याला बाहेरून असं सपोर्ट भेटेल तर मग स्वतःचे ड्रीम्स कंप्लीट करू शकतो.
नक्कीच.
असं आहे की एवढंच की ते प्रत्येक मुलीला एक एज्युकेशन भेटलं पाहिजे, तिचे स्वप्न कंप्लीट करायचं तेवढं तर भेटलंच पाहिजे.
सो काय सांगशील सरकारला?
गव्हर्नमेंटने तेवढं तर सपोर्ट केलाच पाहिजे ना.
नक्की. पण ज्या घोषणा केल्या त्या खोट्या ठरू नये. मॅम, खरं तर ही घोषणा अ, निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर झालेली दिसते असं वाटतं तुम्हाला?
आता जर लोकसभेचे त्याच्या कारण फेब्रुवारीमध्ये ही घोषणा झाली आणि त्याच्यानंतर निवडणूक होती आणि प्रत्येक वेळेला सरकार कुठलं पण असू दे, कुठलंही सरकार हे निवडणुकीच्या अगोदर भरभरून घोषणा करतं आणि निवडणूक संपल्यानंतर ते जर पडले किंवा निवडून आले तर सगळंच हवेमध्ये जातं आणि समाज इतका जागरूक होतो की नंतर त्याला असं वाटतं काहीतरी होईल बरं का, काहीतरी होईल म्हणून तो काहीतरी म्हणजे त्या प्रक्रियेमध्ये घुसतो आणि यांचं साधलं की मग हे समाजाला वाऱ्यावरती सोडून जातात. हे अनेक वेळा बघितलेलं.
नक्की मॅम, पण शिक्षणाची महत्वाची ही घोषणा होती, ती अंमलबजावणी व्हायला हवी खरं तर. या संदर्भात तुम्ही एक मोठं आंदोलन घेता, त्या संदर्भात सांगा.
मी एका वस्तीवरून आलेली मुलगी आहे पुण्यामध्ये शिक्षणासाठी. काय खस्ता खाल्ल्या आम्हाला माहिती आहे. त्यावेळेला जर बाळासाहेब देसाई नसते की त्यांनी ईबीसी काढली, ते जर नसतं तर आमचं शिक्षण नसतं झालं. या मुलींचं आम्हाला एवढंच वाईट वाटतं की तुम्ही घोषणा करता, मतदान घेता आणि मतदान झाल्यानंतर तुम्ही बदलता, तर हे शासनाला इथून पुढे शक्य नाही. आणि म्हणून आम्ही या याच्यामध्ये उठलो. आमची भूमाता संघटना ही आक्रमकच आहे. आज मी भावनिक माझ्या वैयक्तिक कारणामुळे झालेली. भूमाता ही नेहमीच आक्रमक राहिलेली आहे. भूमातांनी जे केलंय ते पूर्णच केलेलं आहे. याचा अनुभव शनी शिंगणापूरचा आहे आणि बाळगंगाच्या धरणाचा सुद्धा अनुभव पत्रकारांना पण आहे आणि समाजाला पण आहे. आम्ही याच्या माध्यमातून एवढंच सांगतो की घोषणा करणं हे लावली उचलली जीभ लावली टाळ्याला इतकी सोपी आता राहिली नाही. जनता जागरूक झालेली आहे आणि तुम्ही सुद्धा संवेदनशील आहात, कारण तुम्ही सरकार चालवताय. सरकार चालवताना हे जे पैसे आहेत ते आमच्याच पैशातले पैसे आहेत. तुम्हाला मुलींना मोफत शिक्षण याच्यानंतर दिलंच पाहिजे, कारण मुलींचंही जर तुम्हीच म्हणता बेटी बचाव बेटी पढाव, तर बेटी पढाव जर असेल तर बेटीला पढवलं पाहिजे, तिला आत्मनिर्भर केलं पाहिजे, स्वतंत्र पायावरती उभं केलं पाहिजे. आणि ती उद्या शेती जरी केली तर तिने स्वतःच्या जिद्दीवरती आणि हिमतीवरती शेती केली पाहिजे. आणि म्हणून शिक्षण खरं तर पहिलीपासून उच्च शिक्षणापर्यंत शिक्षण हे सगळ्यांनासाठीच मोफत असलं पाहिजे, मुलींसाठीच असं नाही, मुलांच्यासाठी सुद्धा शिक्षण हे मोफत, आरोग्य मोफत असलं पाहिजे, शिक्षण पण मोफत असलं पाहिजे, असं आमचं भूमाताचं म्हणणं आहे. आणि आमच्याबरोबर डॉक्टर बुधाजीराव मुळीक आहेत. बुधाजीराव मुळीक किती अग्रेसिव्ह आहेत आणि किती शब्दाचे पक्के आहेत. एकदा घंटानाद करायचा मला तर महाराष्ट्रभर काय करू शकतात हे शनी शिंगणापूरच्या वेळेला सरकारने बघितलंय. सरकारने आता आमची परीक्षा घेऊ नये एवढंच मी आपल्या माध्यमातून सांगेन.
नक्कीच, तर अ, सरकारने घोषणा केल्या पण अंमलबजावणी आता होताना दिसत नाहीये आणि या संदर्भात भूमाता संघटना लव- लवकरच घंटानाद आणि अ, घेराव घालण्याच्या तयारीमध्ये आहे. खरं तर मुलींचं शिक्षण हे अ, सुरुवातीपासूनच मोफत असायला पाहिजे, कारण भाजपा जेव्हा स्वतः म्हणते की बेटी बचाव बेटी पढाव, जर बेटी ब- पढावमध्ये जर तुम्ही अ, घोषणा करणार असाल आणि अंमलबजावणी होत असेल तर हे खरं दुर्दैवी असं आहे. अ, राष्ट्रसंचारसाठी ज्योती गायकवाड, पुणे. Thank you.